हे उत्तर नाही. सांग ना.
कॅन्सल केले नाटुळेकरांचे स्टॉल आणि
एक मिनिट.
चारचा नियम असताना तुम्ही बारा सलग दिले कसे?
कोणी काढले?
नाही.
बारा दिले कसे?
बघ ना, मी काय म्हणतो, डोळ्यांनी बघा आणि करा ना.
मी जबाबदार आहे.
नाही, पण हे चुकीचं आहे ना. नाही, नाही, पण हे चुकीचं आहे. तू सांगितलेल्या शब्दाला दहा तारखेचा काही अर्थ होता का नव्हता? हे चुकीचं आहे का नाही? पाणी आणा.
हे घ्या, घ्या.
नाही नाही, आता निघाला.
अरे कार्यक्रमाच्या
नाही, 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 वन वन मिनिट. आम्ही बारा वाजल्यापासून सकाळी, एक मिनिट, एक मिनिट, मला ऐक. मी सकाळी बारा वाजल्यापासून तुला फोन लावा, तुला बोलवा, हे मी किती वेळा सांगतोय विचार इथं. ते जोशी आम्हाला
म्हणजे आमचा शब्द आहे ना, ते बारा करतोय, रात्री बारा करतोय.
नाही नाही
प्रकाश.
नाही, नाही, पोलीस कंप्लेंट दिली. आम्हाला सांगितलं नाही, नाही, नाही. अरे मला काय आहे का तू मला एक सांग, एक मिनिट, मला
हे तर आता आपल्याला कळलेलंच आहे, पण या निमित्ताने मला असं वाटतं की पुण्यात जे जे काही घडतं त्याचे प्रतिसाद महाराष्ट्रातील, भारतातील उमटतात, त्याचा जसं का याही बाबतीत तो आदर्श घडावा. आणि माझी अशी इच्छा आहे की जसं प्रकाशकांना वाचक मिळावे, पैसे मिळावे, तसं काही वाचकांना प्रकाशकही मिळावे आणि त्यांना लिहिण्याची आणखीन चांगली बुद्धी व्हावी, असे म्हणजे लेखक व्हावे आणि ते काही लोक कधी उत्स्फूर्त लेखकही होतील, ते व्हावेत. आणि ते जर प्रकाशकांच्या शोधात असतील तर इथे तीन चारशे प्रकाशक आहेतच, ते एकत्र कधी आपल्याला पाहायला मिळणार नाही, ते पाहायला मिळतील, तसे घडो. हा संबंध प्रदर्शनाला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
शशी.
वाङ्मयप्रेमी रसिक हो, आज या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शनाच्या दालनाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. माझं मन आनंदानं भरून येत आहे, पण त्याला दुःखाची एक किनारीही आहे. कारण माय मराठीवर आणि मराठी नाट्यसृष्टीवर प्रेम करणाऱ्या आमच्या मोहन काकांचं आज दुपारी अकस्मात दुःखद निधन झालेलं आहे. माझ्या पुढचं सांगायचं तर मी एवढंच सांगेन की पानिपत या कादंबरीवर नाटक होऊ शकतं ही कल्पना फक्त मोहन वाघाची होती आणि त्यांनी वाघांप्रमाणे आमच्या पाठीशी लागून ती अस्तित्वात आणली. पुणेकरांना वेगळं सांगायला नको की दोनशे अडीचशे वर्ष शनिवार वाड्याची दारं अंधारात होती, पण पंचवीस तीस वर्षापूर्वी स्वामी नाटकासाठी वाड्याची महाद्वारे खुली केलेली होती. मोहन वाघांच्या त्या नाट्यकृतीमुळे शनिवार वाडा पुन्हा एकदा उजळून गेलेला होता. पंजाबी महापौर शुद्ध मराठीमध्ये बोलतो आहे आणि ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत मराठी बोलत मराठी पद्धतीनं फुगड्या खेळतो आहे. ही खूप सन्मानाची आणि भाग्याची गोष्ट आहे. मी या ठिकाणी महापौरांना एवढीच विनंती करतो की तुम्ही pune महानगरपालिकेमध्ये काम करताना माय मराठीसाठी कृपया एक काळजी घ्यावी, कारण शब्दांचा उत्सव साहित्य संमेलनाच्या सांगतेबरोबर संपू नये. तुम्ही बिल्डिंग प्लॅन मंजूर करताना जशी पार्किंगला जागा हवी प्रत्येक हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये, त्याप्रमाणे छोट्या वाचनालयाला जागा हवी, याचा कटाक्ष तुम्ही पाळा. आणि रसिकांना माझी विनंती अशी आहे की दिवाळीला दसऱ्याला भेटवस्तू देताना फुलं जरूर द्या, पण फुलं काही काळानं कोमेजून जातात, परंतु काही शब्दवीरांनी माय मराठीच्या दरबारात जी अक्षय फुलं अर्पण केलेली आहेत ते ग्रंथ तुम्ही एकमेकाला भेट द्या.